निकी, चहा हवाय का?
हो bigg Boss, पाहिजे bigg Boss, पाहिजे.
जान्हवी.
हा Bigg Boss.
साठी चहा बनवा.
एक कप चहा निकी यांच्यासाठी वाढवाल का?
Are you serious Bigg Boss? Seriously? नाही, तुमचा आदेश असेल तर करेन, फक्त तुमच्यासाठी Bigg Boss.
मग माझ्यासाठी वाढवाल?
ओके Bigg Boss, फक्त तुमच्यासाठी.
मला चहा प्यावासा वाटतोय.
ओके Bigg Boss, निकीचा चहा बनवताना थोडी अक्कल किसून घालू शकते का मी?
<laughs> वा, जमलंय जमलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.